औसा नगरपरिषद मार्फत होणारे विकास कामे बोगस, बोगसकामाला आधार कुणाचा? अक्षय धावारे. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिका मार्फत शहरात सध्या विविध विकास कामे चालू आहेत, परंतु विकास कामाच्या नावाखाली बोगस काम चालू असल्याचे भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे व त्यांच्या टीमने नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांना दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊन निदर्शनास आणून दिले होते. संबंधित इंजिनियर तसेच गुत्तेदार यांच्यावर चौकशी करून कारवाईची मागणी केली होती. एक महिना उलटला तरी अद्याप नगर परिषदकडून कारवाई झालेली नाही. म्हणून दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भीम आर्मी भारत एकता मिशनच्या माध्यमातून औसा नगर परिषद समोर तालुका संघटक सुनील जोगदंड हे आमरण उपोषणाला बसले आहेत. या उपोषणात कटगर गल्लीतील रस्ता हा दुबारा करण्यात यावा, तसेच औसा येथील आमदार अभिमन्यू पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्ण आकृती पुतळा बसवण्यात येईल असे आश्वासन देऊन दोन वर्ष झाले तरी अद्याप कसलीच हालचाल झालेली नाही. वरील मागण्या तात्काळ कराव्यात, तसेच उपोषणकर्त्याच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी स्थानिकचे आमदार अभिमन्यू पवार, इंजिनियर, गुत्तेदार आणि बोगस कामामध्ये सहभागी असलेला प्रत्येक अधिकारी हा जबाबदार असेल असा इशारा या उपोषण स्थळावरून अक्षय धावारे यांनी दिला. यावेळी मागण्यासाठी भीम आर्मी मराठवाडा निरीक्षक अक्षय धावारे, जिल्हा अध्यक्ष विलास चक्रे, जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवडे, जिल्हा संघटक सोनू घोडके, भीम आर्मी जिल्हा संघटक समाधान कांबळे, तालुका अध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, शहर अध्यक्ष मुज्जू शेख, भीम आर्मी खरोसा सर्कल प्रमुख प्रकाश अवचारे, वंचितचे तालुका अध्यक्ष शिवाजी कुंभार, वंचित शहर अध्यक्ष सदा पठाण, शहर महासचिव वंचित इलियस चौधरी, मोतीराम मामा कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.